बघा, दोन रेल्वे विरुद्ध दिशेने धावताना प्लॅटफॉर्मवरील एका उभ्या असलेल्या व्यक्तीस अठ्ठावीस सेकंद आणि अठरा सेकंदामध्ये पार करतात, तर त्या रेल्वेंना एकमेकींना पार करण्यासाठी सव्वीस सेकंद लागतात, तर त्यांच्या वेगांचं गुणोत्तर किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे, मिश्रणाची गुणोत्तर सोडवत असताना जो क्ल्यू आपण वापरतो तत्परायण पद्धतीचा अवलंब प्रस्तुत प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी करा. जसं की इथं अठ्ठावीस आणि अठरा सेकंद, इथं अठ्ठावीस मांडा, इथं अठरा मांडा. प्लॅटफॉर्मवरील उभ्या असलेल्या व्यक्तीला ह्या दोन रेल्वे क्रमशः अठ्ठावीस सेकंद अठरा सेकंदामध्ये ओलांडतात, पार करतात म्हणजेच ओलांडतात. आता त्या रेल्वेंना एकमेकींना पार करण्यासाठी, एकमेकींना ओलांडण्यासाठी सव्वीस सेकंद एवढा अवधी लागतो. हा अवधी इथं मध्यस्थानी आणि आपण मिश्रणावरील गणित सोडवत असताना ह्या ज्या पद्धतीचा अवलंब करतो ती पद्धत प्रस्तुत प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी वापरा. जसं की आता वजाबाकी करायची, सव्वीस मधून अठरा वजा केले, उत्तर आठ. अठ्ठावीस मधून सव्वीस वजा करा, उत्तर दोन. आता हे जे आठ आणि दोन अंक मिळतात याला संक्षिप्त रूप द्या, बे एक बे आणि बेचूक आठ म्हणजे चारास एक हे उत्तर प्राप्त होते. अर्थातच त्या त्यांच्या वेगांचे काय गुणोत्तर किती असा प्रश्न, त्याचं उत्तर चारास एक. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न आंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.